नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या घरच्या प्लॉटवर आलेलो आहोत. कलिंगडी मेलोडी वरायटी आपण लावलेली. आपण ह्याच्या अगोदर मित्रांनो दोन व्हिडिओ टाकले होते, आपण बघू शकता. सध्या मित्रांनो याला 12 ते 13 दिवस झाले. त्याची ग्रोथ बघू शकता आपण. आपण एक आळवणी केल्यानंतर 19-19 एक एकरी 5 किलो आणि प्लस त्यात मित्रांनो एक सीड दिले होते आपण. याच्यामध्ये amino acid, humic acid, fulvic acid असे असणारे एक सीड दिलं होतं मित्रांनो. आपण बघू शकता तिची वाढ, यालाची वाढ बघू शकता. झाडावर वेलीवर कोणत्याही प्रकारचा मित्रांनो ट्रेस नाही किंवा रोग नाही. त्याचबरोबर आपण एक स्प्रे केलेला आहे मित्रांनो ह्याच्यावर M45 plus मित्रांनो इमिडाक्लोप्रिड 17 टक्क्यातलं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून मित्रांनो आपण स्प्रे घेतलेला आहे, बघू शकता. कुठल्याही वेलीवर कसल्याही प्रकारचा ट्रेस नाही. पानाची ग्रोथ बघू शकता मित्रांनो. आता कुठंतरी एखाद्या मित्रांनो फुल बी दिसत आहे, मुळात कटिंगमध्ये फळ दिसत आहे मित्रांनो, बघू शकता आपण. त्याचबरोबर आपण मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये आज आपण तिखट सापळे हे लावून घेतलेले आहेत, जेणेकरून थ्रिप्सचा अटॅक, पांढरी माशी वगैरे येऊ नये म्हणून आपण प्लॉटमध्ये आज तिखट सापळे लावून घेतलेले आहेत, बघू शकता. उत्तम असा मित्रांनो प्लॉट आहे. वाढ बी एकदम व्यवस्थित आहे मित्रांनो, बघू शकता. वेलीवर कोणत्याही प्रकारचा ट्रेस नाही, बघू शकता. जबरदस्त फुटवा आणि वाढ मित्रांनो. एक समान वाढ आहे मित्रांनो. आपण दुसरं काही कुठलाही स्प्रे घेतलेला नाही किंवा दुसरं काही टाकलेलं नाही मित्रांनो. जे आहे ते रिअल फॅक्ट बघू शकता आपण. वेलीची ग्रोथ, वाढ, पानावरील ट्रेस. ढगाळ वातावरण असल्यामुळे मित्रांनो नागाळी येण्याची शक्यता असते, त्यासाठी काल मित्रांनो स्प्रे केलेला आहे आपण. नागाळी, थ्रिप्स, पांढरी माशी त्यासाठी आपण स्प्रे केलेला आहे.
मार्गदर्शक जयराम कृषी सेवा केंद्र. मोबाईल नंबर आहे मित्रांनो 9604070102. धन्यवाद.